बदनापूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून एससी प्रवर्गासाठी राखीव आहे महाविकास आघाडीने गेली तीन निवडणुकीत वेगवेगळ्या चेहऱ्यांना संधी दिली परंतु तिन्ही वेळेस आघाडीला अपयश आले यावेळी मात्र मातंग किंवा बौद्ध समाजातील उमेदवारास उमेदवारी देण्याची मागणी आज बदनापूर येथे झालेल्या दलित बौद्ध ऐक्य परिषदेत करण्यात आली आमच्या समाजाला डावलून बदनापूरमध्ये दुसऱ्या समाजाला उमेदवारी दिली गेली यापुढे हा अन्याय सहन केला जाणार नाही आम्हाला केवळ मतदानासाठी गृहीत धरले जाते आणि उमेदवारी देण्याच्या वेळी महाविकास आघाडीला आमच्या समाजाचा विसर पडतो यावेळी जर मातंग किंवा बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मातंग आणि बौद्ध समाज स्वतंत्र उमेदवार उभा करणार असल्याचे डॉ संजय पगारे यांनी सांगितले आहे प्रस्थापित पक्ष जे आहेत ह्या समाजाला डावून उमेदवारी देत आहेत म्हणून आमची प्रामुख्याने आणि ह्या सगळ्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या नेत्यांची मागणी आहे या व्यासपीठावर बसणारे सर्वच पक्षाचे आहेत म्हणजे अनिल चौथमल माजी सभापती आहेत आपड़े, आपड़े, पुझे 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 मी या मतदारसंघाला जवळपास राष्ट्रवादीला बबलू चौधरी दोन वेळेस तिकीट दिलेले दिले, आहे राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी परंतु एकाच व्यक्तीला जर परत परत तिकीट भेटत पराभव होत असेल तर तुम्ही एकंदरीत का त्यावर विचार करू शकता हेच म्हण आहे ना आमचं असं म्हणणं नाही की एससी मध्ये जे लहान घटक त्यांना प्रतिनिधित्व देण्यात येऊ नये असं नाहीये त्यांना आलरेडी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे उमेदवारी त्यांना मिळाली परंतु त्यांना काही दुर्दैवाने त्यांना अपयश आलं मग आता ते रोटेशन झालं पाहिजे ना आता एससी मध्ये जे जे घटक आहे आता चर्मकार समाजाला संधी प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली सध्याचे जे लोकप्रतिनिधी चर्मकार समाजाचे त्यांची संधी झाली जे बबलू शेठ असेल त्यांच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं सामरे साहेब असतील त्यांच्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं मग आता वंचित कोण राहिले एसटी मधले वंचित कोण राहिले पक्ष कोण सरळ सरळ मतन हे जर राहिले आता आता या तिघांना प्रतिनिधित्व झालेलं आहे दोघांची वेळ आलेली ना आता एससी मध्ये सुद्धा प्रत्येक घटकाला संधी मिळाली पाहिजे या तिघांनाही संधी मिळाली आता वेळ बौद्ध आणि मातांगाची आहे हे जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न असं म्हणते हे सर माझा एक प्रश्न आहे तुम्हाला आता महाविकास आघाडी कडून जर उमेदवारी नाही मिळाली आम्ही सर्व समाज एकत्र झालेलो आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे की आम्हाला जर आघाडीने जर टाळलं जर प्रमुख पक्षांनी जर आम्हाला टाळलं तर आम्ही तो सशक्त जो पर्याय असेल आम्ही त्या पर्यायाची निवड करू मग तो अपक्ष असेल किंवा दुसरी एखादी आघाडी असेल किंवा काय असेल परंतु समाज म्हणून आम्ही मागे हटणार नाही आणि आम्ही समाजाची ताकद जर नाही दिलं तर आम्ही निवडून आणू शकतो किंवा तिथं निवडणुकीमध्ये लाभ आणू आणि योग्य वेळी आम्ही योग्य तो निर्णय घेऊ बरं यासाठी जनजागृती करण्यासाठी काय उपाययोजना आतापर्यंत आम्ही यासाठी बौद्ध ऐक्याच्या अनेक छोटे छोटे मेळावे घेतले परिषदा घेतल्या आणि ग्रामीण भागातल्या ग्रामीण भागापर्यंत हा विचार केलेला आहे आणि तुमच्या लक्षात येत असेल की इथे जे काही प्रतिनिधित्व आलेले ते सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील झेडपी सदस्य असेल पंचायत सभापती असतील प्रमुख पक्ष या सर्व घटकापर्यंत आम्ही पोहोचतोय आणि मी जसं सांगितलंय की समाज म्हणून आम्ही एक मोठा मेळावा बौद्ध आणि मातन समाजाचा ऐक्याचा हा इथे घेणार आहे की ज्यातून समाजाची ताकद या बाकीच्या सगळ्या लोकांना सुद्धा

तुम्ही आता समजा भविष्यामध्ये जरी तुम्ही उमेदवारी जरी घेतली तर विजन काय राहणार आहे मतदारसंघासाठी हेच राहणार आहे की विकासाचं समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन चालण्याचं राहणार आहे आणि जे जे सध्याचं चालू आहे टक्केवारीचं राजकारण गुत्तेदारीचं राजकारण लोकांना त्रास देण्याचं काम जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम हे आमच्या पद्धतीने होणार नाही आणि आम्ही सुशिक्षित उमेदवार म्हणून समाजासमोर जात आहे आणि आमचं विजन राहील की प्रत्येक शिक्षण शिक्षण पोहोचलं पाहिजे प्रत्येक घरातल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येकाला एकाला तरी नोकरी मिळाली पाहिजे त्याच्यानंतर जे खेळ खेळाकडे खेड़, दुर्लक्ष केलं जात आपल्या भागातले मतदारसंघातले तरुण विद्यार्थी मुलं हे नॅशनल लेवल पर्यंत गेले पाहिजे आणि जे बेसिक प्रश्न असतात रस्ते पाणी यांच्याकडे तर आम्ही दुर्लक्ष हे जे दुर्लक्ष होते यांच्याकडे आम्ही खास लक्ष देऊन यांच्यावर सुधारणा करू कारण आज तुम्ही बघितलं असेल रस्त्याची काय अवस्था झालेली आहे टक्केवारी घेऊन अतिशय निकृष्टपणे काम केलं जातं फंड तो खूप आणला जातो निधी खूप प्रमाणात आणला जातो परंतु प्रत्येकाला माहित आहे की त्याच काम काय पद्धतीने होत अतिशय निकृष्ट पद्धतीने काम होत कारण सगळा पैसा टक्केवारीमध्ये चालला जातो तर हे चित्र बदलण्याचे सुशिक्षित उमेदवार जर असला उच्च शिक्षित उमेदवार जर असला तर त्याच्यामध्ये आणि दुसऱ्या मधला फरक नक्कीच आपल्याला पुढील काळामध्ये दिसून येईल दुसऱ्या काही असा विषय आहे